राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भारताचा दक्षिण आफ्रिकेवर 130 धावांनी विजय. एकाकी पडलेल्या शहरी व ग्रामीण भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या अग्रक्रमाने जाणून घ्या. पोलीस अधीक्षक परमजीतसिंह दहिया. महिलांनी आपल्या बाळाच्या आरोग्याची काळजी घ्यावी. सौ वर्षाताई भोसीकर. धर्माबाद शहरात दूषित पाणी पुरवठा. फासाचा 25 रोजी शैक्षणिक बंद, आंदोलन करण्याचा इशारा. आता बातमीपत्र विस्ताराने. टीम इंडियाने मेलबर्नच्या मैदानात इतिहास बदललेला आहे. वर्ल्ड कपमध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध कधीही न जिंकणाऱ्या धोनीच्या शिलेदारांनी डिव्हिलियर्स ब्रिगेडला लोळवलं. टीम इंडियाने आफ्रिकेला तब्बल 103 धावांनी हरवत फटाके फोडण्याचा मौका मिळवला. प्रथम फलंदाजी करणाऱ्या टीम इंडियाने शिखर धवनचं खणखणीत शतक आणि अजिंक्य रहाणेचा धडाकेबाज 79 धावांच्या जोरावर 7 बाद 307 धावा केल्या होत्या. या आव्हानाचा पाठलाग करताना आफ्रिकन टीम 177 धावात गारद झाली. भारताकडून आर अश्विनने सर्वाधिक 3 विकेट घेतल्या, तर आफ्रिकेकडून ड्युप्लेसिसने सर्वाधिक 55 धावा केल्या. कर्णधार डिव्हिलियर्सने 30 धावा करून धावबाद झाला. या सामन्यात भारताचा कर्णधार धोनीनं नाणेफेक जिंकून घेतलेला फलंदाजीचा निर्णय सलामीच्या शिखर धवननं योग्य ठरवला. धवननं वैयक्तिक शतक तर झळकावलंच, पण विराट कोहली, अजिंक्य रहाणेच्या साथीनं भारतीय डावाची बांधणीही केली. शिखर धवननं 137 धावांची, रहाणेनं 79 धावांची आणि विराट कोहलीनं 46 धावांची खेळी केली. धवननं कोहलीच्या साथीनं दुसऱ्या विकेटसाठी 127 धावांची आणि रहाणेच्या साथीनं तिसऱ्या विकेटसाठी 125 धावांची भागीदारी रचली आणि टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेवर मात करून हा इतिहास रचला. आज दुपारी 12 वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड येथे जिल्हा ज्येष्ठ नागरिक दक्षता समितीची बैठक पार पडली. त्याप्रसंगी सदर समितीचे पदसिद्ध अध्यक्ष परमजीतसिंह दहिया, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी बैठकीत उपस्थित सदस्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी नव्याने गठीत करण्यात आलेल्या दक्षता समितीने शहरातील व ग्रामीण भागातील अडगळीत व एकाकी असलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांची बैठक आयोजित करून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या जिल्हा दक्षता समितीच्या मासिक बैठकीत सादर कराव्यात. जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी अग्रक्रमाने प्रयत्न केला जाईल व पोलीस स्टेशन स्तरावरील आयोजित बैठकीत देखील पोलिसांचे सर्वतोपरी सहकार्य मिळेल असे सांगून ज्येष्ठ नागरिकांना आवाहन केले. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी समितीचे समन्वय अधिकारी यांनी बैठक पोलीस अधीक्षक कार्यालयात दर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी घ्यावी. या बैठकीत ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या, तक्रारी यावर चर्चा होऊन त्या अनुषंगाने योग्य ती कारवाई करण्याबाबत निर्णय होतील आणि घेतलेल्या निर्णयाबाबत अंमलबजावणीही करण्यात येईल असे या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. पोलिओ लसीकरण मोहिमेचा शुभारंभ फुलवळ येथील जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांच्या हस्ते फुलवळ येथे करण्यात आला. संत बाबा गाडगे महाराज यांची जयंती करण्यात आली. संत गाडगे बाबा राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी वर्षाताई भोसीकर यांच्या हस्ते बालकांना पोलिओचा डोस देण्यात आला. पानशेवडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत आतापर्यंत 5230 लाभार्थ्यांनी लाभ घेतला आहे. पानशेवडीत प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत 56 बुथांची स्थापना करण्यात आली असून तसेच 2 मोबाईल युनिट कार्यरत असल्याचं वर्षाताई भोसीकर यांनी सांगितले. या कार्यक्रमाला संजय भोसीकर, डॉक्टर फुके, सरपंच शिवहार मंगनाळे, हनुमंत पेटकर, गुंडे पर्यवेक्षिका धोंडीबा मंगनाळे, विश्वांबर बसवंते, वंदना मंगनाळे, अंगद मुंडे यावेळी उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266767.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. धर्माबाद शहरातील कुंठा गल्लीतील नागरिकांना नालीतील नळाचे पाणी प्यावे लागत आहे, त्यामुळे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. तसेच धर्माबाद शहरातील जलशुद्धीकरण प्रकल्प बंद अवस्थेत असून नगरपालिका प्रशासन दुर्लक्षामुळे सामान्य नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. रस्त्यावरून वाहणाऱ्या नालीमधून पाणी पिण्यासाठी घ्यावे लागत आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवत असल्याचे दिसत आहे. या गंभीर बाबीकडे सर्व नगर प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी व लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देऊन नागरिकांच्या मूलभूत गरज असलेल्या पिण्याच्या शुद्ध पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी जनसामान्यातून होत आहे. नालीत नळ असल्याने नागरिकांना खाली वाकून खड्ड्यातून पाणी घ्यावे लागत आहे. यामुळे अर्धे पाणी नालीचे तर अर्धे पाणी नळाचे असे घ्यावे लागत असल्याने अनेक लोकांना समस्यांना सामोरे जावे लागत आहे. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मॅटच्या नोकरी व बढतीतील आरक्षण रद्द करणाऱ्या आदेशांचा विरोध करत फासाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. मॅटचा 28 नोव्हेंबर 2014चा आदेश दर्शवितो की शासकीय नोकरी व बढतीत आरक्षणाची आवश्यकता नाही. हा आदेश स्थगित करण्यात आला होता. 90 दिवसाच्या आत याविरुद्ध अपील करण्याची आवश्यकता असताना आजच्या तारखेपर्यंत भाजप व शिवसेना सरकारने कुठलेही पाऊल उचलले नाही. ही बाब सरकारची आरक्षणाबद्दलची उदासीनता सिद्ध करते. शासनाने या निर्णयाविरोधात न्यायालयात अपील केले नाही व योग्य पाऊल उचलले नाही तर फासाकडून 25 फेब्रुवारी रोजी शैक्षणिक बंद व आंदोलन करण्यात येईल असा इशारा फासाचे जिल्हाध्यक्ष जीवन खानापूरकर यांनी एका निवेदनात केले आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भारताचा दक्षिण आफ्रिकेवर 130 धावांनी विजय. एकाकी पडलेल्या शहरी व ग्रामीण भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या अग्रक्रमाने जाणून घ्या. पोलीस अधीक्षक परमजीतसिंह दहिया. महिलांनी आपल्या बाळाच्या आरोग्याची काळजी घ्यावी. सौ वर्षाताई भोसीकर. धर्माबाद शहरात दूषित पाणी पुरवठा. फासाचा 25 रोजी शैक्षणिक बंद आंदोलन करण्याचा इशारा.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.